मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी भूमिपुत्र वाघ. आज आपल्या स्टुडिओमध्ये आमची छोटी बहीण या ठिकाणी उपस्थित आहे. तिची मुलाखत जाणून बुजून आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. यशोगाथा आपल्या माणसांच्या या स्टुडिओमध्ये आमच्या छोट्या बहिणीचं स्वागत आहे, लेकीचं स्वागत आहे. मित्रांनो, इंग्लिशमध्ये ब्लाइंड असं म्हणतात आणि मराठीमध्ये दृष्टीहीन म्हणतात. या ताईला दृष्टी नाही, निसर्गाने तिची दृष्टी काढून घेतली, पण दृष्टी नसताना सुद्धा ती फाईट करते कशी, ती स्वतःचं जीवन कशी जगते, या संदर्भाने तिची मुलाखत आपण घेणार आहोत. तिच्याच शब्दातून आपण ऐकणार आहोत. आपली माणसं आपल्या माणसांच्या यशोगाथा हे मानत असताना आपण मुलाखतीला सुरू करणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं काय नाव बरं?
अ, माझं नाव कांबळे रजनी शत्रुघ्न, राहणार बेळगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
हां, धाराशिव. ओके. हे जे दृष्टीहीनपण आलं आहे तर ते जन्मजात आहे की मोठं झाल्यानंतर झालं बरं?
अ, सर जन्मजात नाही आहे. मी तीन वर्षाची होते त्यावेळेला मला कावीळ झाली आणि त्या काळमध्ये माझे डोळे गेले.
हो हो, कावीळ झाल्यानंतर डोळे गेले.
हां.
लहानपणी तुम्हाला दिसत होतं?
सर सगळेजण म्हणतात मी तीन वर्षाची होईपर्यंत मला दिसत होतं, पण मला काय आठवत नाही.
तुम्हाला आठवत नाही.
हं.
अच्छा, बर बर बर. अं, तुमचे आई वडील काय करतात बरं हल्ली?
अ, सर माझे आई वडील रोजगार करतात.
रोजगार करतात. आपल्याला शेती वगैरे आहे का?
सर शेती नाहीये.
नाहीये. घर आहे मग गावामध्ये?
हां सर, घर आहे.
सरकारने मदत करून ते घर बांधलेलं आहे का पत्र्याचंच आहे?
आ, सर सरकारी मदत मिळाली होती, पण अजून सुद्धा पत्र्याचंच आहे.
हा, अच्छा. पण अजून अजून मदत मिळाली म्हणजे मदत मिळाली पण वरी पत्रे टाकलेले आहेत.
हां.
सिमेंट कॉन्क्रीटचं आहे का घर?
हां, हां.
बर बर बर. अं, तुम्हाला आणखीन काही भावंड आहेत का?
अ, मला एकच भाऊ आहे, दोन बहिणी.
हां, दोन बहिणी आहेत. त्या काय करतात बहिणी?
अ, एक बहीण वाघ सरांच्या वा वाघ सरांच्या समाजसेवेमध्ये शिकते.
हां हां. अच्छा, म्हणजे इथे जनरल ड्युटी असिस्टंट कोर्स शिकते का ती?
हं.
वा, छान. बर, मला <clears throat> तुमच्या शिक्षणाबद्दल मला विचारायचं असताना तुमचं शिक्षण कुठे कुठे झालं आणि आज कुठल्या ठिकाणी आणि काय शिकता नेमकं?
अ, माझं शिक्षण पहिलीपासून माझ्या गावातच झालं. उमरगा तालुक्यामध्ये बेडगा म्हणून गाव आहे तिथं.
बेडगा गावामध्ये झालं. हां हां
हां, पहिली ते दहावीपर्यंत तिथं झालं आणि नंतर कॉलेजला मी उमरग्याला ॲडमिशन घेतले.
हां
श्री छत
अच्छा, उमरग्याला कुठल्या कॉलेजला ऍडमिशन घेतलं तुम्ही?
अ, उमरगा श्री छत्रपती श्री छत्रपती महाविद्यालय उमरगा.
वा वा वा, चांगली गोष्ट आहे. आता कुठलं शिक्षण पूर्ण केलं तुम्ही?
अ, सर माझं शिक्षण मी आता बी एमधून कंप्लीट केले.
वा, टाळ्या वाजवायला पाहिजे खरं तर तुमच्या नावे. वा वा वा, एकदम छान. आपण दृष्टीहीन असून सुद्धा मित्रांनो, खरं तुम्हाला सांगायला एका बाजूला खरंच दुःख वाटतंय आणि दुसऱ्या बाजूला फाईट करून अशी युवा पिढी, दृष्टीहीन युवा युवा पिढी सुद्धा बी एचं शिक्षण घेऊ घेईपर्यंत ताकद लावतायत. खूप मोठी जमेची आणि धन्यवादाची, कौतुकाची गोष्ट आहे. आता बी ए शिक्षण पूर्ण झालं, आता पुढे काय करायचं तुम्हाला स्वप्न आहे?
अ, सर मला सध्या बी एड करायचं होतं, पण परिस्थिती नाजूक असल्यामुळं मी इथंच थांबले.
हा, अच्छा, बी एड करायचं होतं.
हां.
सर्वसाधारण बी एडचा वर्षभराचा किती खर्च येतो बरं?
अ, वार्षिक दीड दोन दीड लाख सर.
एक दीड लाख येतो खर्च.
हं.
आणि आता बी एडच्या साठी तुम्ही कुठे कुठे चौकशी केली?
मुंबई, पुणे.
मुंबई पुण्याला. होय. त्याच्यामध्ये काय काय आलं शिक्षणामध्ये? निवास, भोजन, शिक्षणाचे फीस वगैरे असं काही?
अ, राहणं, खाणं, पिणं आणि हां, आणि शिक्षणाची सुद्धा फीस.
हा, आणि फीस. ओके. जर माझ्या मित्र परिवाराने, संस्थांनी तुम्हाला मदत केली तर मग पुढच्या वर्षी तुम्ही बी एड नक्की करणार का?
हो सर.
वा, चा खूप चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, दृष्टीहीन मुलींचं आयुष्य आणि त्याची वाटचाल माझ्या आयुष्यातली ही पहिली मुलाखत आहे, ज्या मुलाखतीमध्ये एक मोठं आवाहन तुमच्या समोर ठेवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. एक दृष्टीहीन मुलगी बी ए शिक्षण घेत आहे, तिला पुढे शिकायचं आहे, तिला पायावरती उभं राहायचंय, तिला नोकरी करायची आहे, बी एड करून तिला टीचर व्हायचंय आणि हे सौभाग्य तुमच्या माझ्या सगळ्यांच्या मदतीतून साकारणार आहे. म्हणून नम्रपणे मी तुम्हाला नक्कीच विनंती करेन, मुलीचं नाव एकदा परत तिला विचारतो आणि मग पुढचे दोन तीन आव्हानं तुमच्या समोर ठेवतो. तुमचं पूर्ण नाव काय?
माझं नाव रजनी शत्रुघ्न कांबळे, राहणार बेडगा, जिल्हा तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
तालुका, जिल्हा धाराशिव. रजनी ही धाराशिव जिल्ह्यातली आहे.
आमच्या समाज विकास संस्थेच्या कार्यक्षेत्रातली आहे. आपण भविष्य काळामध्ये रजनीच्या पाठीशी उभं राहावं यासाठी आवाहन करतो. जर तुम्हाला तिला मदत करायची असेल तर तिच्या भावाचा व्हॉट्सॲप नंबर, मोबाईल नंबर आणि ज्या बँकेत खातं आहे त्याचा नंबर मी तुम्हाला पाठवतो. भविष्य काळामध्ये आपली मदत व्हावी आणि तिचं बी एड सॉरी तिचं बी एड पूर्ण व्हावं आणि बी एड पूर्ण झाल्यानंतर पुन्हा मुलाखतीसाठी तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे. तिच्या भावाचा नंबर आहे अमीन कांबळे. काय नाव? अमित कांबळे. तिच्या भावाचं नाव आहे अमित कांबळे आणि नंबर आहे eight zero one zero nine five eight seven five two, eight zero one zero nine five eight seven five two या नंबरवरती ह्या दीदीला, ह्या छोट्या बहिणीला मदत करून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहाशी आपण जोडू शकता. शेवटचा एक प्रश्न राहिला तिच्यासाठी, तुमच्या स्वप्नाला साकार करण्यासाठी आमच्या सगळ्या स्वयंसेवी संस्था तुमच्या सोबत नक्की उभा राहतील हा मला विश्वास आहे. कारण आजपर्यंत ह्याच वास्तूमध्ये वात्सल्य बालगृह म्हणून omerga या ठिकाणी चालतं. शहात्तर मुलं लहानाची मोठी झाली, पायावरती उभं राहिली, सगळे छोट्या मोठ्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये ही मुलं उभी आहेत. त्याच पवित्र भूमीमध्ये तुम्ही आज या ठिकाणी आलात, मनापासून मनापासून आपले धन्यवाद व्यक्त करतो. शेवटचा एक प्रश्न राहिला तो म्हणजे तुम्हाला काही आवड आहे का?
सर, मला संगीताची आवड आहे.
संगीताची आवड आहे, क्या बात आहे. अं, एखाद्या गाण्याचं एखादं ध्रुपद वगैरे म्हणून दाखवू शकाल?
हो सर.
म्हणा म्हणा.
ए मालिक तेरे बंदे हम, ऐसे हो हमारे करम, नेकी पर चले और बदी से टले, ताकि हंसते हुए निकले दम.
हे मालिक तेरे बंदे हम,
ए मालिक तेरे बंदे हम, ऐसे हो हमारे करम, नेकी पर चले और बदी से टले, ताकि हंसते हुए निकले दम.
और बदी से ताकि हसते हुए निकले दम. ताई, इथंच मध्ये थांबवतो. आपली वेळ संपण्याची आलेली आहे. आपण नक्कीच यशस्वी व्हाल, आम्ही तुमच्यासोबत नक्की असू. मित्रांनो, भूमिपुत्र वाघला महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर, देश आणि परदेशामध्ये ओळखणाऱ्या मित्रांना नक्की आवाहन करेन, या दिदीच्या, या बहिणीच्या, छोट्या बहिणीच्या पाठीशी आपण नक्की उभं राहावं. नमस्कार.